कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही चेहऱ्याला काळ घासून चे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्यावर कवितेच्या माध्यमातून आक्षेपाय टीका करणारे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या विरोधात आता महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना चांगलीच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे आज धुळ्यात कुणाल कामरा याच्या विरोधात शिंदेसेनेच्या मुख्य कार्यालयापासून ते संतोषी माता चौकापर्यंत प्रतिकात्मक पुत्याची अंत्ययात्रा काढत जोरदार निदर्शने केली येणाऱ्या काळात कुणाल कांबरा यांना महाराष्ट्रात फिरकू देणार नाही आणि कुणाल कामरा याला महाराष्ट्रात आढळल्यास त्याच्या तोंडाला काळे फासून त्याची नग्न धिंड काढू अशी भूमिका शिंदेसेनेने घेतली आहे कुणाल कांबरा कांबरा या विकृत आरामखोराने स्टँडअप कॉमेडीच्या नावाने महाराष्ट्राचे गेल्या पंचवीस वर्षापासून अतिशय प्रामाणिक सेवा करणारे महाराष्ट्राच्या विकासामध्ये यांचं योगाचं योगाचं मोलाचं योगदान आहे असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथ अंजना ददरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा नव्हे आज शिवसेनेचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतो हे कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात परंतु ते अतिशय सभ्यपानाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात परंतु या आरामखोराने कॉमेडीच्या नावाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामरा याने सुपारी घेतलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाही आहे अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाही आहे परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांच्या चरित्रान करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने कुणाल कामराच्या माध्यमातून केलेला आहे कुणाल कामराला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा वचा दम देतो महाराष्ट्रामध्ये मा तो जिथे दिसेल जी तिथे त्या तोंडाला काळं भाजून त्याचे कपडे फाडून त्याची नग्न दिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे आरेला कार्य क्रियेला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध नाही परंतु आमच्या नेत्यांवर अशा हा शिखंडीचा खेळ महाविकास आघाडी खेळत असेल तर आरेला कार्य उत्तर देऊ आणि याचा शोध घेऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेपुढे उघड झालं पाहिजे यासाठी आम्ही आता त्याचा पुतळा दहन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहोत आणि गुन्हा दाखल करून त्याच्यावर तिला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याची चौकशी करून त्याच्या मागे कोण मिळते बोलते कर्वी ते धनी कोण आहेत याचा शोध घेतला पाहिजे यासाठी शिवसेना आक्रमक पद्धतीने आंदोलन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार होऊन होते एमडी टीव्ही न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे धुळे